लंके कुठून आला? आमदार होता, आता त्याला वाटतं मला खासदार करायला पाहिजे. कोण करणार आहे खासदार त्यांना? गोरगरीब जनते सारी विखेच्या मागे आणि विखे हा नगरचा प्रॉपर आहे, त्याच्यामुळे नगरमध्ये विखेशिवाय दुसरा पर्याय नाही. ते 2.5 ते 3 लाखापर्यंत निवडून येणार, हे आम्हाला गॅरंटी.
वाटतं विखे की लंके?
अहो, इथेच येणार आहे. काही जरी केलं तरी, हे किती वराडले तरी, एक मतानी का इथे येणारच.
किती कांदा आहे आपला?
आमचा नसू दे स्वतः, दुसऱ्याच्या व्हायला आहे ना.
विखे निवडून येणार.
1.5 लाखांनी येणार, 1.5 लाखाच्या पुढंच कधी बी.
लंकेंचं वातावरण कसं वाटतं?
वातावरण काय हे चार लोक म्हणजे ते.
शेवगाव मतदारसंघातील सामनगाव या ठिकाणी आलेलो आहोत. तो एक रसवंती आहे. नेमकं या ठिकाणी काय परिस्थिती आहे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. माझ्यासमोर एक काही नागरिक आले, त्यांना जाणून घेऊयात की काय वाटतंय नेमकं लोकसभेत. नमस्कार काका, आता खासदारकीची निवडणूक काही दिवसावर येऊन ठेपली. विखे आणि लंके लढत आहे, काय वाटतंय?
काय आता ज्याचं काम लोकांचे लोक मत आहे समजा, आता लोकांना जसं ज्यांनी काम केलंय ते तशा पद्धतीने लोक मत करणार आहेत, अशी आमची प्रतिक्रिया आहे की नाही? जर समजा कामच केलेलं नसलं तर त्याला कसं काय देईन मतदान? ज्यांनी काम केलंय त्याला देईन मतदान असं आम्हाला वाटतं.
मग आता दोन उमेदवार आहेत, दोघांचे काम कसे आहेत?
आता दोघांचे काम, आता लंके तर इकडे नव्हतेच कधी. आता विखे होते पहिले या ठिकाणचे, म्हणजे ते आहेत, परंतु लंके नव्हते. आता ते लंकेंचं तरी कोणाला काय माहिती अजून, आपल्याला माहित नाही, कोणाला माहित नाही असं समजा.
सध्या प्रस्थापित लोकांकडे कल नाही लोकांचा. हे नवीन चेहरा आहे ना लंके साहेबांचा, सध्या लंके साहेबांची हवा आहे. शेतकऱ्यांचं सगळं मन लंके साहेबांनी वळवलेलं आहे, त्याच्यामुळे असा अंदाज आहे का लंके साहेब येऊ शकतो.
तुम्हाला काय वाटतं?
तेच वाटतं आता काय, आता एकच आहेत आम्ही घरातले.
आपण तरी तुमची समस्या सांगा.
आहे ना, येते ना लंके साहेब.
विखे आणि लंके लढत आहे.
विखे आणि लंके दोन्ही पण उमेदवार चांगले होते. तर निवडून आल्यानंतर परत बीजेपीत जाऊ नका म्हणा त्यांना, लंके साहेबांना एवढी विनंती करा, बाकी काही नाही.
जातीन वाटते तुम्हाला लंके साहेब पक्ष बदल?
नाही आता सारेच गेले मध्ये त्यांचं आम्हाला नाही वाटत, सगळे जाते म्हणून सांगितलं. निवडून आले दुसरीकडे जाऊ नका, फक्त
इथंच राहा.
इथंच राहा.
काका, तुम्हाला काय वाटतं?
निलेश लंके.
का बरं एवढा विश्वास?
चांगला माणूस आहे, गोरगरिबाचे कामं करतो, हे करतो, सर्वसामान्य लोकांना.
का बरं एवढा विश्वास?
हा विषय म्हणजे काय, विश्वास आहे त्यांच्यावर आम्हाला.
विश्वास, विश्वास.
नरेंद्र मोदीवर विश्वास आहे.
हा, ते वाट पाहतोय का?
विश्वास आहे. आज
त्यांना काय पण लागत ते वाट बघायला.
भारतात ते चाललंय.
गाड्या होत्या म्हणजे मग
गाड्या होत्या हा.
मंदिरात प्रश्न प्रलंबित होतो प्रश्न
गेल्या हा.
यांनी गाड्या पाठवल्या होत्या काय विखेनी.
तसे दादाला आम्ही मतदान करणार.
लोक आले.
दादा आमदार मोनिका ताईचं कार्य खूप मोठं आहे सर्व पातळी मतदारसंघात. पूर्ण लोक जनसामान्य मिसळलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून भाजपचे भरपूर कामं झालेली आहेत. त्यावेळेस 2.5 वर्ष सरकार नसताना ज्यावेळेस कामं थांबले होते, कुठल्याही प्रकारचा त्याला निधी दिला नव्हता. पण ह्या 2.5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी देऊन आमच्या दोन्ही मतदारसंघामध्ये तुम्हाला रस्ते असतील, तुम्ही तर पाहता आहात रस्त्याची अवस्था कशी होती अगोदर आणि आता कशी आहे. काही जर पाहिलं तर बारामती, अहमदपूर बारामती आहे, शेवगाव, पाथर्डी पूर्ण रस्त्याचे कामं झालेली त्याच्या माध्यमातून. त्यावर विश्वास आहे आमचा, दादावर विश्वास आहे आणि 100% कमळ निवडून आहे दादा निवडून.
दुसरे जे उमेदवार आहेत पारनेरचे माजी आमदार, यांच्याबद्दल?
त्यांच्याविषयी काय नाही बोलायचं आम्हाला. आमच्या दादाचं विजन चांगलं आहे. नवयुवकांसाठी आपल्याला उद्योग निर्मिती असेल, राष्ट्रीय शांतता सुव्यवस्था यासाठी नरेंद्र मोदी निवडून द्यायचे. 400 पार आकडा करायचा असेल, दादा निवडून द्यायचे.
400 पारचा नाराला याबद्दल काय?
100% 400 पार होईल. जाऊ तुम्ही 400च्या पुढे जातील नाही का भारतामध्ये. आपण पाहिलं ना 10 वर्षामध्ये कुठल्या प्रकारचा दहशतवादी हल्ला नाही, काय नाही, नाही का? शांततेत चालू आहे, एकसूत्री कारभार आहे. आपले परराष्ट्र धोरण बी चांगले नाही, आर्थिक व्यवस्था आपली वाढलेली, GDP वाढला. त्याच्यामुळे आम्हाला दादावर विश्वास आहे. दादाचं काम खूप चांगलं आहे. दादाचे विळद घाट असेल, आमचं विखे फाउंडेशन असेल, गोरगरीब जनतेला खूप मदत झालेली आहे. त्यामध्ये गोरगरीब जनतेचे ऑपरेशन वगैरे असेल तर फ्रीमध्ये करून दिले दादा. दादाच्या विषय असं होता कोणी फोन उचलत नाही काय नाही, पण प्रत्येक सर्वसामान्य कामं झालेली. प्रत्येक लोक जर कशाला दादाला फोन करायला तर फोन कसं करतील दादा? महत्वाचे काम असेल काय असेल, ऑपरेशनचं काम असेल, कोणाचं काही आणखी दुसरं काही काम असेल, दादा फोन करतात, काम काय नाही. आणि त्यांच्याबरोबर आमदार तर पूर्ण तालुक्यात विश्वास आहे.
काही दिवसच शिल्लक आहे, 10 दिवस आहे. विखे आणि लंके अशी लढत आहे, काय होईल?
सुजय विखे दादा 1.5 लाखांनी येणार, 1.5 लाखाच्या पुढंच कधी बी.
का बरं?
तीन लय काम केलेले ना जनतेसाठी. धान्य फुकट, 2-2 हजार रुपये, अजून बरेचसे कामं केले रोडचे.
एक रुपया पीक विमा.
हा.
ते जे काम आहेत मोदी सरकारचे जे काम आहेत, ते इथून मागच्या सरकारचे काम नव्हते, पण मोदी सरकारने गोरगरिबासाठी मोफत धान्य दिले. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो 6,000 रुपये वर्षाला देतात. परत मुख्यमंत्री 6,000. इथून मागे काँग्रेसच्या काळात 45 वर्ष काँग्रेसने राजवट चालवली. काय दिलं त्यांनी गोरगरिबांसाठी? त्यांनी घरकुल दिले, डोलं दिले, अजून काय काय द्यायला पाहिजे? रोडचे कामं केले. त्यासाठी आहे ना सुजय विखे हा नगर जिल्ह्याचा बालेकिल्ला आणि एक नंबर माणूस आहे. लंके कुठून आला? आमदार होता, आता त्याला वाटतं मला खासदार करायला पाहिजे. कोण करणार आहे खासदार त्यांना? गोरगरीब जनते सारी विखेच्या मागे आणि विखे हा नगरचा प्रॉपर आहे. त्याच्यामुळे नगरमध्ये विखेशिवाय दुसरा पर्याय नाही. ते 2.5 ते 3 लाखापर्यंत निवडून येणार, हे आम्हाला गॅरंटी.
विखे आणि लंके उभं आहे, काय वाटतं कशी लढत होईल?
सांगा काहीतरी. काय काम आहे असं?
अरे सांगायचं कोणाचं?
हा नाही, बोललो बोललो, त्यांच्या मनाने बोलून द्या.
निवडून येते लंकेश येणार यावेळेस.
लंकेचे काय लंकेंचे काम?
लंकेत जरी काम नसलं, लंकेत कोरोना काळात 33 ते 38 हजार लोकांना वाचले. यांनी काय केलं?
यांचा बी दवाखाना आहे म्हणते.
यांचं दवाखाना, पण यांनी पैसे घेऊन काम केलं लोकांचं, फुकट थोडेच केले.
आणि निलेश लंकेने स्वखर्चातून केलं काम.
सो खर्चातून करू नाही तर गव्हर्नमेंटच्या खर्चातून करू, पण केलेत ना लोकांसाठी काहीतरी. 2-2 लाख रुपये घालून वाचलेत ना.
आता मोदी सरकार म्हणतात, मोदी मोदी, हे काय वाटतं?
काय खरं ते मोदीचं? काय केलं मोदीने? 100 रुपयाला गॅस दिला ना 1100 रुपये किंमत करून दिली. पेट्रोलचे भाव काय झाले आज?
आता तुम्ही म्हणता पेट्रोलचे भाव वाढले, पण गाड्याच्या किमती बी वाढल्या ना. पेट्रोलसाठी उपोषण होतं, आंदोलन होतं, पण गाड्यासाठी केलेलं बघितलंय का?
गाड्याची किमती वाढल्या मग कोणाच्या हातात आहे? त्यांच्याच हातात आहे ना वाढायचे बी.
पण सर्वसामान्य शेतकरी पेट्रोलसाठी रस्त्यावर उतरतो, पण गाडी जे 60,000ला भेटत होती ते आता
अहो, शेतकऱ्याच्या मालाला भाव आहे का हे सांगा आधी. आहे का शेतकऱ्याचे? कापूस काय भाव आहे? कांदा काय भाव जातो? शेतकरी मेला नाही इकडे.
किती कांदा आहे आपला?
आमचा नसू दे स्वतः, दुसऱ्याचा व्हायला आहे ना. आमच्याकडे कांदा कधी नसतो समजा, आम्ही लावित नाही. कापूस तर लावतो ना आम्ही ते.
तुम्ही तुतारी वाजवणार.
आम्ही तरी
1 रुपयात पीक विमा आला, गरीबाला फुकट धान्य भेटत आहे, रस्त्याचे कामं झाले, मोदीचे पैसे भेटतात, मुख्यमंत्रीचे भेटतात. आणि भाजप सरकारने भरपूर काही केलंय. काँग्रेस सरकारने काय केलंय? राष्ट्रवादीने काय केलंय? काहीच केलं नाही आतापर्यंत.
मग आता निलेश लंके हे सर्वसामान्यातला नेता म्हणून सगळीकडे चर्चा आहे, इकडे आलते का कधी?
हा, कधीच नाही.
कधीच नाही, कधीच नाही.
कारण ती इकडे आले बी नाही आणि येणार बी नाही. कारण सुजय महिन्यातून एकदा येते, दोनदा येते.
आणि निवडून नाही येणार.
आज 15 दिवस झाले रोड केलाय ती. गावातले भरपूर रोड केलेत, बांधारे बांधलेत, नदीचं खोलीकरण चालू आहे सध्या खासदार निधीच्या उपक्रमातून, माध्यमातून. परत पुलाचे, रस्त्याचे पुलाचे कामं झालेत मोनिकाताईच्या माध्यमातून, भाजपच्या ह्याच्यातून.
सभा मंडप झाले,
सभा मंडप झाला, ही ग्रामपंचायत इमारत झाली, तलाठी ऑफिस प्रगती पथावर आहे. म्हणजे भरपूर काही मोनिकाताई म्हणजे भाजपच्या माध्यमातून आमच्या गावात भरपूर कामं झाली. त्याच्यामुळे आम्ही सर्व मिळून सुजय विखेलाच मतदान करणार आहे आणि जास्तीत जास्त लीड देणार आहे.
जास्तीत जास्त लीड देणार.
वाटतं विखे की लंके?
अहो, इखेच येणार आहे काही जरी केलं तरी, हे किती वराडले तरी एक मतानी का इखे येणारच.
एवढा विश्वास?
हा, एवढा विश्वास आहे आम्हाला. एक मतानी का इखे येणार.
लंकेंना ओळखता?
नाही न लंके को तिकडे कोण जायचं पगारी त्याला? इथं फोनवर काम होते इखेवर, इख्याकडे ते त्याला कोण बोलशील आहे की नाही?
1000 रुपये त्यांचे मिळतात आणि शिल्लक 2,000 चालू केले. एवढे पैसे GST काय एवढे पैसे कोण नाही GST सारे GST लावते, पण तरी पण हे सरकार चांगलंच तसं म्हणून एवढी शेतकऱ्याला हाय थोडा त्रास होतोय, पण सारं कोणी मला मला हम काय सारं मीठ असतं. सर्वसामान्य माणसाचं काय सर्वसामान्य ते काय आपल्या काय शेती घेऊन जरा का बंगले बांधून घर जाणार, फक्त रस्ते आमचं लाईट पाणी हेच व्यवस्था, दुसरं काय असतं? हा, पण 5 वर्ष धान्य फुकट भेटणार.
अजून अजून 5 वर्ष.
हा. फुकट भेटणार. आता मोदी सरकार आलं, सरकार आम्ही धान्य भेटणारच नाही. ते सरकार काय पडणार आहे काय? ते सरकार पडू शकत नाही. त्यांच्याकडे तेवढी यंत्रणा, तेवढी ताकद त्यांच्यात. आता ते आता राम मंदिर खुलं करणार आहे, प्रत्येकाला पाय देणार आहे अयोध्या दर्शन. सांगा यांजवळ काय आहे? हा, सांगा.
सुजय विखे 5 वर्षात आलेच नाही इथं. आले असले कोणी सांगा होतं इथं आलते म्हणून.
इकडे.
5 वर्षात त्यांनी एकही काम केलं नाही. नगरचा उड्डाणपूल सोडता त्यांचं नगर जिल्ह्यात काम काय? नगर दक्षिणमध्ये नाहीये, काम नाही. लंके साहेब
लंके साहेबांच्या कामाबद्दल?
लंके साहेब लोकनेता आहे. त्यांचं covid-मध्ये काम होतं, तसंच काम ते परतही करत राहतील. 5 वर्ष, 5 वर्ष कामच करतील. लोक जनमत त्यांच्याकडे वळेल असं माझं.
पारनेरला कधी गेला?
पारनेरला गेलतो काय.
पारनेरमध्ये विकास कामाचे फक्त त्यांनी नारळ फोडले असा आरोप केला जातो, खरं वाटतं?
140 कोटी मागे गेले ना त्यांचे.
आरोप होतच असते.
140 कोटी मागे गेले.
विखेवर आरोप होत नाही असं थोडं आहे. विखेने काय केलं? आरोप होतच नाही.
कारण विखे म्हणतात की मी विकास कामाच्या जोरावर लोकांना मतं मागतो.
काय विकास?
मला खाते भाई इथं या.
विकास काय? विकास काय आहे ते तुम्ही सांगा, काय असला तर. विकास काय नाही. 5 वर्षात तो माणूस इकडे आलाच नाही.
म्हणजे खासदारांनी आलं पाहिजे, गेलं पाहिजे असं म्हणणं आहे का तुमचं?
100% यायलाच पाहिजे. बाकीचे खासदार येत नाहीत का? बाकीचे बी खासदार त्यांच्या लोक मतदारसंघात जातात ना, जात नाही असं थोडं.
एखादं नाव दुसऱ्या खासदार.
आहेत ना, असे भरपूर आहेत, नाव घ्यायचं काय करायचं?
तरी पण आपल्या नगरचाच विषय सांगा, लोखंडे साहेब फिरतात.
लोखंडे साहेब बी पडणारच आहेत. 100% चर्चा आहे.
म्हणजे असं म्हणायचं
वाघचौरे साहेब तिथं बी नगर परिषदमध्ये येणार 100%. राष्ट्रवादीचा नाही विषय, मी सांगतो ना, बीडमध्ये पंकजा मुंडे येते. मी काय राष्ट्रवादीचा प्रचार करतो ना, पण नगर दक्षिणमध्ये विखे पडतील 100%.
भाजपला विरोध नाही, मोदीवर मोदी सरकारच यावं 100%, पण काम करणारा माणूस निवडून यावा हे आमचं.
म्हणजे केंद्रात मोदी आणि खाली
खाली लंकेश इथं नगर दक्षिणमध्ये.
विखे की लंके?
विखे.
का बरं?
काम आहेत मॅडम त्यांचे, किती का पण काम आहेत. दवाखान्यात क्षेत्र असू द्या, तिकडं आता आम्हाला पाटपाणी विखेमुळंच येत आहे ना सगळे, खाली मोनिकाताई येतं. कामं भरपूर आहे ना, असं नाही का असं थोडं आहे, त्यांचं काम बोलतंय ना. म्हणजे कोणाच्या मौतीला यावं दाव्याला यावं तर ते थोडं महत्वाचं असतं, काम महत्वाचं आहे. लोकसभेत ते काय बोलतात काय नाही, खरं आहे की नाही? असं आहे ना, विकास पण झालाय ना तेवढा मॅडम आमच्या शेवगाव पातळीमध्ये, वैयक्तिक आमच्या गावातच झालाय ना, असं नाही का? हा म्हणजे
आणि आता तुम्ही म्हणजे विकासांना 2024 ची जी निवडणूक आहे, कुठल्या मुद्द्यावर गाजल बरं?
आता मोदी समजा हे काम चाललेत ना, आता मोदीनं किती राम मंदिर केलं, सगळे मोदीमुळेच झालंय ना, म्हणजे भाजपमुळे. आता आमच्या इथं पाटपाणी 15 दिवस पाटपाणी आलं, कोणामुळं आलं?
परंतु आम्ही फिरत असताना वांबोरीचा पाणी प्रश्न या विषयावरून विखे घराण्यावर ट्रोल केलं जातं.
नाही नाही मॅडम, पाणी दिलंय त्यांनी भरपूर. इकडं आम्ही खाली थेट याला शेवटला आहे तेलला, तरी पण 15 दिवस पाणी पाटाला राहिले. आता पाणी उपसत होते लोकांचे, आता पाणी किती का पाणीच पाणी आहे सगळं.
मग हे विरोधक बोलायचं म्हणून बोलतात का?
मग काय उगं विरोध करायचा म्हणून करायचं. मग कामच तुम्ही शेवगाव पातळीला पहा, कामं झाले तिकडं पहा, किती का पण कामं झाले. वैयक्तिक आमच्या गावात किती नगर जिल्ह्यात सभा मंडप नाही, असा सभा मंडप दिला आमच्या गावात, तुम्ही येऊन पहा. असं नाही बोगस बोलण्याला मजा नाही मॅडम, असं नाही ना.
1 कोटी सभा
मग 1 कोटी रुपये किंमत आहे सभा मंडपची, आमच्या गावात दिलाय वैयक्तिक. 101% विखेच येणार, तुम्हाला एकदम परफेक्ट सांगतो, असं असं काही नाही.
कारण आम्ही त्याला आत्तापर्यंत त्यांना सपोर्ट केला आहे आणि दुसऱ्या गावात पण त्यांनी भरपूर कामं दिली आतापर्यंत. निधी वगैरे राजाळ्यापेक्षा पण निधीचंच म्हणजे विखे पाटलाचंच जादा महत्त्व आहे, म्हणजे समजा 100% येईल म्हणून असा एक अंदाज आहे. आणि आतापर्यंत भरपूर कामं त्यांनी दुसऱ्यात आमच्या दिले त्यांनी. आपलं देवीचा मंडप हो किंवा ग्रामसभा हो किंवा सभा मंडप हो, भरपूर कामं त्यांनी दिले रस्त्याचे पण, आणि आम्ही त्यांना सपोर्ट केला आहे आतापर्यंत, पण इथून पुढं पण करू असं काही विषय नाही.
आणि दुसरे उमेदवार आहेत राष्ट्रवादीचे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नाही, त्यांचं तर कसं आहे आता पारनेर साईडमध्ये मोठं आहे, त्याच्यामुळे इकडं काय त्यांचा जास्त विषय काही येत नाही. कारण त्यांचं कधी आतापर्यंत ते कधी आले नाही तिकडे किंवा प्रतिसाद पण नाही. इकडं कसं विखे कसं आहे आमच्या म्हणजे एक घरातले म्हणून ते एक व्यक्ती आहेत बुवा, असं सांगायला काही अडचण नाही.
पण दुसरीकडे बघितलं तर विखे पाटील फोन उचलत नाही किंवा सर्वसामान्यांना भेटत नाही असा आरोप त्यांच्यावर केला जातो.
आता काही काही लोकांचा समाज आहे समजा ते उचलत नाही किंवा हे नाही, पण ते प्रतिसाद देतात ना त्यांच्या संग जर आपण कॉन्टॅक्ट केला किंवा हे केलं तर आता आम्ही स्वतः त्यांच्या घरातले असल्यामुळे लाड सर वगैरे आमचे बरेचसे म्हणजे कार्यकर्ते आहेत ना दुसऱ्यातले, त्यांच्यामध्ये पाठिंबा मागं त्यांचं काही जर कारण असतं तर समजा ते आपल्याला उत्तर देतात, असं काही नाही. पण लोकांचं भावना एक वेगळी आहे बुवा, समजा असं करत नाही तसं करत नाही, पण 100% माझा अंदाज आहे काही वर्ष यायला पाहिजे बुवा, असं एक महत्व आहे बा समजा.
म्हणजे तुम्ही तुमच्या या शेवगावमध्ये कमळच फुलवणार.
हो, 100%, काहीच अडचण नाही, काहीच अडचण नाही.
आणि विखे पाटलाच विजय होईल.
परंतु सर्वसामान्य जनता म्हणते की जी दरवेळेस जी इलेक्शन असतं किंवा जे मतदान असतं त्यापेक्षा ही टफ निवडणूक आहे, यावर तुम्ही काय म्हणता?
आम्हाला तर काय वाटत नाही मोठं, म्हणजे एकंदरीत विखे पाटलाचं काम पण चांगलं आहे आणि वरती मोदींचं नेतृत्व सुद्धा लोकांना, सामान्य माणसाला मान्य आहे, त्याच्यामुळे विखे पाटील विजय होतील असं आम्हाला वाटतंय.
निलेश लंकेंच्या कामाबद्दल काय बोलाल?
त्यांचं काम तिकडे पारनेरमध्ये येतं, आता आम्हाला काय त्यांच्या कामाचा काय अनुभव नाही, त्याच्यामुळे त्यांच्या कामाचा आपल्याला काही व्यवस्थित एवढं सांगता नाही येत. पारनेर तालुक्यात चांगलं काम केलं आहे असं ऐकतोय बा, पण आपल्याला काही इकडे काही माहिती नाही अजून.
बीजेपी सरकारवर शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात नाराज आहे.
आता कसं असतं, कोणाचं जरी सरकार असलं, सरकार कोणाचं असो, राष्ट्रवादी काँग्रेसचा असो किंवा भाजपचा असो, एकंदरीत त्या प्रस्थापित सरकारवर हे लोकांची नाराजी असतेच. कारण की 100% लोकांचे कामं होते ना असं बी काही नाही, काही लोकांचे कामं होते काही नाही होत, त्याच्यामुळे काही सरकारवर नाराज असते, काही खुश असते. एकंदरीत काय म्हणजे चांगलं वातावरण आहे तिथं, तसं काय एवढं काय खराब नाही.
स्थानिक आमदार मोनिकाताई राजळे यांचं काम कसं?
मोनिकाताई राजळे यांचं काम चांगलं आहे, चांगलं आहे, भरपूर चांगलं आहे, म्हणजे चांगल्या प्रमाणात कामं त्यांनी या तालुक्यात किंवा पाथर्डी तालुक्यात केलेले आहेत. शेवगाव पाथर्डी तालुक्यात मोनिकाताई राजळेच्या माध्यमातून भरपूर कामं झाली.
आता आपण बघितलं की लोकसभा 2024 ची जी आहे ती केंद्र सरकारकडे बघून किंवा वरिष्ठ नेत्यांकडे बघून का स्थानिक नेत्यांच्या चेहऱ्याकडे बघून जास्त?
तसं जास्तीत जास्त वरिष्ठ नेत्याकडे बघूनच होरायचे, म्हणजे मोदी जे असेल पंतप्रधान, त्यांचं काम एकंदरीत चांगलं आहे, त्याच्यामुळे ते जवळजवळ 60% का होईना जनता त्यांच्या पाठीमागे आहे, त्याच्यामुळे जास्त त्यांना बघून मतदान होतं. आणि त्यांच्या पाठीमागे विखे पाटलाचं काम जरी बघितलं आपण, एवढा मोठा मतदारसंघ आहे, एकाच टर्म मध्ये सगळा मतदारसंघाचा विकास करणं बी थोडं अवघड आहे. एकंदरीत त्यांनी तिकडं नगरचा भरपूर विकास केला, नगरमध्ये उड्डाण पूल असेल किंवा जे आपण अपंगाला जे वस्तूंचं वाटप आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये केलेलं आहे. अजून त्याच्यानंतर हे आता मोदीचे सगळ्या शेतकऱ्यांना 6-6 हजार येते, वरून राज्य सरकारने पण 6-6 हजार रुपये शेतकऱ्यांना पेन्शन मंजूर केलेली आहे. 70 वर्षाच्या पुढच्या जे सगळे नागरिक आहेत 75 बस मोफत आहे. त्याच्यानंतर कोरोनाच्या काळापासून जे अन्नधान्य मिळतं लोकांना फ्रीमध्ये, तो एक चांगला निर्णय आहे शासनाचा. त्याच्यामुळे लोक काय खुश आहेत त्यांच्यावर, काय एवढं काय नाराजी नाही. आता कांद्याचा भाव असेल किंवा दुधाचे भाव असेल, आता लोकांची चर्चा चालू आहे का दुधाला भाव नाही बुवा, पालकमंत्री दुग्ध विकास मंत्री, पण तसं काय परिस्थिती नाही, दुधाला पण एकंदरीत चांगला भाव आहे असं माझं वैयक्तिक मत आहे बरं का. मी लोकांचं नाही सांगत तुम्हाला, माझं व्यवस्थित आहे, काय नाही. म्हणजे विखे पाटील विजयी होते ना असं आम्हाला वाटतं.
आता आपण बघितलं तुम्ही म्हटले तसं आता काल परवाच सुजय विखे यांनी निलेश लंकेंवर आरोप केला, तुम्ही 4.5 वर्षात एखाद्या विकास कामासाठी आंदोलन केलंय किंवा कांदा दरवाढीबाबत केलंय असं दाखवू शकता का?
आपल्याला नाही सांगत, मी नाही पाहिलं असेल केलं बी असेल, पण आपल्याला कल्पना नाही.
निलेश लंके.
का?
शेतकऱ्यासाठी कांद्याला भाव नाही आहे सरकारमुळे, नाही का? त्याच्यामुळे सुजय विखे नाही निलेश लंके खासदार.
निलेश लंके कांद्याला भाव देणार का?
देणार ना सरकार आलं या सरकारचं बघू.
कोणतं सरकार येणार?
महाविकास.
एवढा ठाम विश्वास
आहे ना, मग काय आता काय त्याचं काय विश्वास येणारच आहे.
निलेश लंकेचं आता इकडे आले ते, आता तिथे कोणते इकडं काम आपल्या इकडे नाही जमत.
लंकेंचं वातावरण कसं वाटतं?
वातावरण काय आहे, चार लोक म्हणते ते.
लोकसभा निवडणूक 2024 विखे आणि लंके लढत काय होईल?
लंके साहेब 1000 निवडून येतील. बीजेपी शासन जे केंद्राचे शासन आहे त्यांचे धोरणं चांगले आहेत, पण राज्यामध्ये जे धोरणं आहे ते चुकीचे आहे. शेतकऱ्याविषयी त्यांनी काही निर्णय घ्यायला पाहिजे, ते घेतले नाही. त्याच्यामुळं 99% जनता त्यांच्यावर नाराज आहे. आता समजा कांदा विषय असेल किंवा ऊसाचे पैसे असतील, अजून 4 महिने झाले ऊस जाऊन शेतकऱ्याला पेमेंट नाही किंवा कुठलं अनुदान नाही. आता दुष्काळी परिस्थिती आहे, ते दुष्काळावर काय बोलले असं कुठलंच काही नाही. फक्त राजकारणामध्ये ते बोलताना असं बोलतात किंवा यांनी काय केलं त्यांनी काय केलं, पण विकासाच्या मुद्द्यावर कोणी बोलत नाही. त्याच्यामुळे बीजेपी शासनावर राज्यामध्ये नाराज आहे. लंके साहेब
लंके साहेबांचं मागील 4.5 वर्षात पारनेरमध्ये एखादं काम सांगता येईल?
एखादं काम म्हणजे कोविडमध्ये जे सत्ताधाऱ्यांनी काम करायला पाहिजे ते केलं नाही, ते लंके साहेबांनी केलं. परत आपला नगर पाथर्डी रोड जो आहे त्याच्यासाठी आंदोलन केलं. त्या रोडवर कमीत कमी त्यांच्या म्हणण्यानुसार 300 ते 400 लोक मेले. त्यावेळेस खासदारांनी का आंदोलन नाही केलं, आपल्या लंके साहेबांनी केलं. त्याच्यामुळे असं थोडंसं आहे बघ.
आता तुम्ही आंदोलनाचा विषय काढला तर त्यामध्ये असं सुजय विखे यांच्याकडून आरोप होतो की तुम्ही आता म्हटले रोडचं आंदोलन केलं किंवा, परंतु सुजय विखे यांच्याकडून असा आरोप केला जातो लंकेंवर की होणाऱ्या कामासाठीच ते आंदोलन करतात.
कसा?
यांनी कांदा प्रश्न असो किंवा शेतकऱ्याचं एखाद्या प्रश्नावर विधानसभेत मांडलेला व्हिडिओ मला दाखवा, असं चॅलेंज केलं.
त्याच्या आहेत ना व्हिडिओ आहेत बऱ्याच जणांकडे, ते दाखवले जातात सोशल मीडियावर, आपण नाही दाखवू शकत ना. त्याच्यामुळे आपल्याला काय त्याचं घेणं देणं नाही. सगळे शेतीविषयी मी आता ॲग्रीमध्ये काम करतो म्हणून दुधाचा प्रश्न आहे. उन्हाळ्यामध्ये दुधाचे रेट 40 रुपये असतात, आज 24 रुपये रेट आहे. प्रोडक्शन खर्च 21 रुपये येतो. तर कसा दूध धंदा कसा करायचा?
आता दुधाचा प्रश्न तुम्ही काढला म्हणूनच विचारते, परंतु डायरेक्ट शेतकरी ते सरकार असतं तर ठीक आहे, पण मध्ये एजंट लोकांना
नाही, याच्यात काय होतं, जर शासनाचा अंकुश जर असेल दुधावर, भेसळ जर बंद झाली 100% तर दुधाला निश्चित 50-60 रुपये भाव मिळेल. पण भेसळ बंद होत नाही. भेसळ बंद न होण्याचे कारण म्हणजे बीजेपी सरकार, त्यांनी जर कडक कारवाई केली तर भेसळ बंद होईल 100%.
आता आपण पाठीमागं बघितलं असेल 5-6 महिन्यापूर्वी दूध भेसळ प्रकरण पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अनुषंगाने खूप कारवाई झाली, जसं श्रीगोंदा असेल, राहुरी असेल, या ठिकाणी बरेच चिलिंग प्लांट सील करण्यात आले.
बंद.
केलेत, पण आता काय जेवढं काम करायला पाहिजे त्याच्यावर होत नाही. कारण आता मी स्वतः दूध उत्पादन करतो घरी, पण आज मला आज दूध व्यवसाय बंद करायचा आहे का ते परवडतच नाही. बाहेरचे लोक आपल्या तिथे येऊन 500 रुपये रोज घेतात आणि मला 300-400 रुपये सुद्धा राहत नाही दिवसाला. मग कशासाठी दूध व्यवसाय?
आता तुम्ही म्हटलं दूध व्यवसाय, परंतु मी पण एक दूध ग्राहक आहे, दूध ग्राहक आहे.
हो ना.
मला तुम्ही डेअरीला दूध 25 लिटर 25 रुपये लिटर घालता, परंतु मला जर घ्यायचं झालं शहरात तर मला 60 ते 70 घ्यावं लागतं.
हो.
हा का डिफरन्स?
म्हशीच्या दुधाला भाव आहे, गाईच्या दुधाला, गाईचं दूध घेत नाही कोणी एवढ्या रेटने, 40 रुपयांनी घेतात पण 60 रुपयांनी नाही घेऊ शकत, कारण का त्या देशाने
तरी पण आहेत ना मग 60, 40.
नाही, ते नाही. आता समजा आम्ही म्हशी पाळू शकत नाही ना, कारण म्हशी पाळल्याच्या नंतर प्रोडक्शन खर्च जास्त आहे, दूध कमी निघतं. तसं गाईचं दूध जास्त निघतं म्हणून आम्ही गाया पाळतो, एवढंच, बाकीचं काही.
लोकसभेची निवडणूक अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेली आहे.
हा,
विखे आणि लंके अशी लढत आहे, काय होईल वाटतं?
लंके साहेब.
का बरं?
काम चांगले आहे, लोकप्रिय आहे, ते चांगले नेते आहेत आणि त्यांची यंग युथमध्ये क्रेज जास्त आहे. त्यामुळे आम्हाला वाटतं बुवा लंके साहेब होतील आणि यायलाच पाहिजे. नवीन चेहरा आहे.
आता आपण बघितलं तुम्ही म्हटले नवीन चेहरा, परंतु मागच्या वेळेस पण नवीन चेहरा होता,
पण आता आम्हाला त्यांचे कामं आवडले बा, आमचं वैयक्तिक मत असं आहे, मला तर लंके साहेबालाच आहे.
आणि सुजय विखे मागे खासदार होते तुम्हाला, त्यांचं काम कसं आहे?
काम व्यवस्थित होतं, पण आता आपल्या तिकडे काही कामच नाही केले त्यांनी, मला तरी वाटते नाहीच केले.
बीजेपी सरकारवर शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात नाराज आहे, यावर काय सांगाल?
नाराजच असणार आहे, कारण त्यांना ते पाहिजे तसा हमी भाव भेटला नाही, पाहिजे ते काही भेटलं नाही, त्यामुळे नाराजच राहणार आणि असणार पण.
कमळाला करणार का तुतारीला?
कमळाला.
कमळाला का?
काय नाही, आता काय मोदी सरकार आहे ना,
काय दिलं मोदी सरकारने?
आता काय काय द्यायला पाहिजे सर्वसामान्य माणसाला? काय द्यायचंय?
काही लाभ झाला का?
काय येतं नाही आता
मोदी सरकारचा काही लाभ झाला का?
आतापर्यंत कोणाचं काही आलं नाही ना. यांचं तरी काय यायचं तरी आहे ते तसं तसं काही नाही.
मग मोदी सरकारच का? मोदी सरकारच का?
आता तर स्वातंत्र्य झाल्यापासून मोदी दिला ना काँग्रेसला, काँग्रेसच्याच येत नाही.
यापुढे मोदीच्या पाठीशी उभा राहायचा निर्णय घेतला का?
नाही नाही, या पुढं काय त्याचा काय बदल होऊ शकतो त्याचा काय.
आता मतदान कोणाला करणार?
आता कमळाला करू यावेळेस.